सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. आज दिनांक 25 जून 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे पार पडलेल्या बैठकीमध्ये भिवंडीतील रस्त्यांच्या दुरावस्थेची व कामाच्या आढाव्याची चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब, शिवसेना उपनेते रुपेशजी म्हात्रे साहेब व भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे साहेब व इतर अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. भिवंडीकर जनतेला आणि स्थानिक नागरिकांना होणाऱ्या त्रासाचा आवाज शासनापर्यंत या मार्फत पोहोचवण्यात आला. तसेच यात लवकरात लवकर नागरिकांना दिलासा मिळावा अशी मागणी देखील करण्यात आली. चर्चेमध्ये खालील रस्ते समाविष्ट होते: भिवंडीवाडा मनोर रस्ता, भिवंडी अंजूर फाटा चिंचोटी रस्ता, भिवंडी नाशिक रस्ता, भिवंडी परिसरातील होणारी वाहतूक कोंडीची समस्या. वरील रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट असून येथे दुरुस्तीचे काम तातडीने सुरू करण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी संबंधितांना योग्य निर्देश दिले आहेत. दुरुस्तीचे काम लवकरात लवकर सुरू होईल व वाहतूक पोलिसांसोबत चर्चा करून वाहतूक कोंडी संदर्भात योग्य उपाययोजना करण्याचे असे जिल्हाधिकारी मार्फत पदाधिकाऱ्यांना व लोकप्रतिनिधींना आश्वासित करण्यात आले आहे.
aajcha maharashtra Marathi news, Sagar Raut, Ambadi.